मुलीच्या छेडछाडीचा जाब विचारत असताना टवाळखोरांनी मुलीच्या वडिलांसह परिवाराला जातीवाचक शिविगाळ करून बेदम मारहाण करणाऱ्या टोळक्यांपैकी आणखी दोघांना चंदनझिरा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत जालना शहरातील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सी भागातील एका परिवारावर प्राणघातक हल्ला चढवून जातीवाचक केल्याप्रकरणी लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यातील सचिन पठाडे आणि गणेश काकडे या दोघांना अटक करण्यात आली आहे काल रात्री नागेवाडीत पुन्हा दोघांना बेड्या ठोकण्यात आल्या आकाश शिवाजी वाघ अशोक विनायक वाघ यांना अटक करण्यात आली असून ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनसिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप पोलीस अंमलदार प्रशांत देशमुख कृष्णा तंगे राजेंद्र पवार यांच्या पथकाने केली आहे हा गुन्हा गंभीर असल्यामुळे गुन्ह्याचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी करत आहेत आतापर्यंत चार आरोपी अटक केलेले आहेत दोन हजार रुपये अटक केले होती काल अजून दोन हजार रुपयेची माहिती आपल्याला मिळाली दोन हजार आपण अटक केली आहेत एकोणीसशे चार हजार रुपये अटक झाली आहेत या दोन्ही आरोपींना आपण कोर्टापुढे हाजीर केला असं त्यांना दिनांक दहा जुलैपर्यंतची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि गुन्ह्याचा अधिक सखोल तपासणी करत आहोत एन टी न्यूज मराठी जालना